मागे इकडे बसल्यात नाही सगळ्या, हे फार मोठ्या श्रीमंत आहेत बरं का, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी ती. बोला की होय का नाही? बोला की. हे मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहेत. आता यांना कोणत्या दिवशी झटका बंद पडायचा बसतोय काय माहिती. आता तुम्हाला सांगतो, मी शेतकरी आहे, मी कोणाचे कोणतं सरकार महाराष्ट्रावर यावं काय करावं आपल्याला माहिती नाही. मला फक्त एक गोष्ट मला माहिती आहे, माझी जी व्यथा आहे मी तुम्हाला त्या ठिकाणी प्रगट करतो. ही शेतकऱ्याची जी जात आहे ना, आपल्या शेतकऱ्याची जात वेगळी नाही, शेतकऱ्याची एक जात आहे, जमात आहे, आणि ती शेतकऱ्याची दास जगाला देणारी, फुकट कोणाचंही खाणारी नाही. बोलत राहा, आणि चुकलं तर मंदिराच्या जवळ गाडी जाताना मला सांगा, महाराज कीर्तनात असं सांगायचं नाही. आपल्याकडे वानवळा शब्द आहे का? वानवळा, वानवळा म्हणजे तुमच्याकडे जे पिकलंय ते तुम्ही आपण नातेवाईकाला देणं. तुमच्याकडे जर गाजर असतील तर ते जाताना आपण जर फुलंब्रीला निघालं, जाताना आपण काय करतो, पिशवीत पाच पन्नास ते गाजरं घेतो आणि वानवळा म्हणून नातेवाईकाला देतो. आपल्याकडे जर वाळकं असतील तर वाळकं लगेच पिशवीत भरतो, ते तर आपण घेऊन जातो. जे काही आपल्या शेतामध्ये पिकलं ते आपण काय करतो, नातेवाईकाला देतो. किती वय तुमचं आता? हा, पन्नास वय. पन्नास वयामध्ये तुम्हाला कितीतरी अनुभव आले असतील. तुम्ही यांना वानवळा दे, त्यांना वानवळा दे, वाळकं दे, गाजरं दे, असं कधी झालं का पन्नास वर्षात तुमचा एखादा सोनार मित्र आहे आणि त्यांना वानवळा म्हणून अर्धा किलो सोनं तुम्हाला कधी दिलं का? होय म्हणा की, दिलंय का कधी? हा, तुमचं हानील पण तुम्हाला देणार. मला सांगा ना. पण शेतकरी जात अशी आहे की ते मात्र कोणाला देत राहणार, हे लक्षात घ्या. मी उदाहरण कुठून देतो हे लक्षात घ्या. परिस्थिती अशी होते, दीड हजार आणि दोन हजार रुपये. तुमच्याकडे संत्रा आहे ना का काय आहे जास्त पीक? कापूस. आणि दुसरं मका ना, मका आहे. मग तुम्हाला सांगतो आता काय भाव मक्याला?
चौदाशे.
हा, बाराशे रुपये, बरोबर आहे ना? माझं एक मत आहे. आणि कपाशीला
सात हजार.
सात हजार. मला सांगा, माझं फक्त एक मत आहे, माझ्या कपाशीला भाव देत असताना तुम्ही जर नऊ हजार रुपये दिला आणि जर त्या ठिकाणी मक्याला भाव देत असताना जर दोन हजार रुपये दिला तर आमच्या इतका श्रीमंत जगात दुसरा कोणी नाही, हे लक्षात घ्या. बरोबर आहे का? तुझ्या दीड हजार आणि दोन हजार आम्हाला काय होणार आहे? त्याच्यामध्ये नियम घातले पुन्हा अजून कोणते? जिच्या नावावर चार चाकी गाडी तिचा पगार बंद, आहे की नाही? पगार बंद. पुन्हा त्याच्यात नियम काढला, चार चाकीमध्ये काही बसनं गेल्या, पुन्हा नियम काढला जिच्या नावावर दोन चाकी गाडी तिचा पगार बंद. दिवाळीच्या अगोदर काही जणीचा बंद पडला बघा. आता त्याच्यामध्ये काही बसनं गेल्या, आता मग काय करतील माहिती का? नवऱ्याच्या नावावर गाडी आहे पण त्याच्या नावावर गाडी जर असेल आणि पुढच्या चाकामध्ये पस्तीस हवा असेल आणि पाठीमागे चाळीस, तिचा पगार बंद. विठाला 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 विठाला. आपल्याला निंदा करायची नाही पण.